सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचा वाळू माफियांना दणका. अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणारे आरोपीस ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळूसह ताब्यात घेऊन अटक. तब्बल सात लाख तेहतीस हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त. म्हसवड भागातील नदीपात्रात चोरटी वाळू वाहतूक होत असल्याची माहिती समजल्यानंतर मानगंगा नदीपात्रात एक लाल रंगाचा ट्रॅक्टर व लाल रंगाची ट्रॉलीमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करत असल्याचं निदर्शनास आलं. सदर ट्रॅक्टर व ट्रॉलीला पकडण्याकरता म्हसवड, शिरताव, पुळकोटी अशा बाजूनं जात असताना शिरताव ते पुळकोटी जाणाऱ्या रोडवर बनगरवाडी गावच्या पुलाजवळ एक लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रोडवर दिसल्यानं त्याचा पाठलाग करून पकडला असता त्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगानं म्हसवड पोलीस ठाण्यात सूरज महादेव गोरवे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर, ट्रॉली, वाळू असा सात लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे, सतीश जाधव, अनिल वाघमोडे, संतोष काळे, योगेश सूर्यवंशी, भास्कर गोडसे, राहुल थोरात, विनोद सपकाळ यांनी केलेले आहे. Khabar gavakadchi संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.